सांगली येथील स्टेशन रोड येथून निघणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याला अनेक वर्षांची परंपरा आहे. या दिंडीचे मागील अकरा वर्षांपासून आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुंभार मोठ्या उत्साहात स्वागत करतात. डॉक्टर संजय कुंभार यांच्या कालेगावी या दिंडी सोहळ्याला अन्नदान केले जाते. त्यानंतर तरडगाव येथील मुक्काम स्थळावर या दिंडी सोहळ्यासाठी महाप्रसाद केला जातो. अन्नदानाची ही परंपरा अकरा वर्षांपासून डॉक्टर संजय कुंभार व त्यांच्या कुटुंबियांनी भक्तिभावाने सुरू ठेवली आहे. दिंडीतील वारकऱ्यांची आरोग्य तपासणी व औषध उपचारासाठी त्यांनी पुढाकार घेतलाय. शुक्रवारी तरडगाव येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम झाला. या मुक्काम स्थळावर डॉक्टर संजय कुंभार यांनी आरोग्य पथकासह भेट देऊन वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली. यावेळी महाप्रसादही संपन्न झाला. भोसलेवाडीतील सामाजिक कार्यकर्ते विशाल भोसले यांनी डॉक्टर संजय कुंभार यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. आज शुक्रवारी तरडगाव येथे माऊलींच्या पालखी ह्या मुक्कामी आलेल्या आहेत. रथापुढील पालखी या तरडगावात दाखल झालेल्या आहेत. रथा मागील ज्या दिंडी आहेत त्या आता थोड्या वेळातच दाखल होणार आहेत. मोठ्या प्रमाणावर गर्दी या तळावर होऊ लागलेली आहे. मुक्काम स्थळ आहे या ठिकाणी गेल्या अकरा वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे काम करणारे डॉक्टर आहेत, डॉक्टर संजय कुमार हे गेल्या अकरा वर्षांपासून या मुक्काम तळावर येतात आणि वारकऱ्यांची भेट घेतात, त्यांची आरोग्य तपासणी करतात. गेल्या अकरा वर्षांपासून त्यांनी ही परंपरा जपलेली आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण या निमित्तानं जाणून घेणार आहोत. बोल.
रामकृष्ण हरी. आम्ही या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या सोहळ्याच्या निमित्तानं गेल्या अकरा वर्षे अ, आमच्या काले या गावी सांगली येथील तुंग येथून निघणारी अ, तुंग सांगली परिसरातील तात्यासाहेब वास्कर आबा यांनी सुरू केलेली ही दिंडी ही गेली अकरा दिंडी चालक आमचे रमेश हे रमेश पांडुरंग हेगडे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र श्रावण पाटील, त्याचबरोबर अ, सिद्धेवाडीचे डॉक्टर विलास कुंभार आणि सांगली सांगलीचे आबासाहेब बोडके, अ, भोसले साहेब, रा- विशाल भोसले, विशाल भोसले भोसलेवाडी, अ, आमच्या जिल्हा हिवताप कार्यालयाचे आमचे A D M O doctor Malvi साहेब, त्याचबरोबर माझे मित्र अभय पवार, तानाजी पवार, उमेश पंडित, ओंकार इंगवले, प्रवीण अ, कांबळे साहेब तरुण भारतचे, असे सर्वजण आम्ही गेले अकरा वर्ष या माऊलीच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या तरडगावी येत असतो आणि या इथं येऊन आम्ही वारकऱ्यांच्या भेटीगाठी घेतो, त्यांची आरोग्याची सेवा, औषधं देणं असेल अशा प्रकारचं आम्ही कामकाज करत असतो.
डोंग, सांगली, कुपवाड. दिंडी चालक आमचे रमेश पांडुरंग हेगडे, रमेश पांडुरंग हेगडे, सिद्धेवाडीचे डॉक्टर विलास कुंभार, सांगलीचे आबासाहेब बोडके, अं, रांगणीचे रांगणीचे बापू भोसले.
त्याचबरोबर आमच्या वडिलांच्या स्मृतीच्या नि- निमित्तानं प्रित्यर्थ आमचे वडील बाबुराव कृष्णाजी कुंभार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही या दिंडीला अ, जे अन्नदान करत असतो.
आणि या अ, गेल्या वर्षी तर आम्ही अ, ज्यावेळेला भेट दिली तर भर पाऊस होता. पावसात या दिंडीत उभं राहायला बसायला जागा नव्हती असे परिस्थिती. परंतु यंदा अतिशय वातावरण चांगलं आहे. अ, मला बऱ्याच वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया आढळल्या की चांगलं आहे, ऊन आहे, आल्हाददायक वातावरण, परंतु थोडा तरी पाऊस यायला पाहिजे होता असं अ, सगळ्या माऊलींच्या वतीनं परमेश्वराकडे साकडं आहे. आणि यावर्षी आमच्या बळीराजाला अ, एक सुखी ठेवावं अशी एक सगळ्या माऊलींच्या अ, वतीनं एक प्रार्थना आहे. आणि आम्ही जिल्हा हिवताप कार्यालय, मी अ, जिल्हा हिवताप अ, अधिकारी म्हणून काम करत आहे. आम्ही गेले दोन दिवस या लोणंद ते बरडपर्यंतचा अ, जो आमच्या जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आहे, आमचे आदरणीय खलिफे सर आहेत, श- शिव मॅडम आहेत, त्याचबरोबर आपले कलेक्टर साहेब संतोष पाटील आहेत, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या पालखी मार्गावरील अ, जे वारकऱ्यांना कोणती गैरसोय होऊ नये म्हणून त्या धूर फवारणी असेल तर गेली अ, प्रत्येक गावाच्या अ, दिंडीच्या मुक्कामाच्या अगोदर दोन दिवस आम्ही इथं धूर फवारणी करत आहे. लोणंदपासून लोणंद, तरडगाव, फलटण, बरड असे हे करत आहे आणि एक चांगल्या प्रकारची सेवा करताना आनंद मिळतोय. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या इथे सुद्धा मालिश करणे, तपासणी करणे, I C U अशा अत्याधुनिक सुविधा आहेत. एकशे आठ अ, गाडीची सुविधा आहेत आणि एक चांगल्या प्रकारची सेवा अ, शासनाच्या वतीनं मिळत आहे. एक अ, उत्साहाचं वातावरण आहे.
आज या ठिकाणी लोणंदवरून दीड दिवसाचा विश्रांतीनंतर आज आमच्या दिंडीचा मुक्काम आज तरडगाव या ठिकाणी विसावला आहे. या ठिकाणी कालेगावचे आदरणीय डॉक्टर संजय बाबुराव कुंभार व डॉक्टर सौ सुजाता संजय कुंभार यांच्याकडून आमच्या या दिंडीस अकरा वर्षापेक्षा अकरा वर्षे सलग दोन वेळा काले ठिकाणी पहिले एक जेवण भोजन अन्न अन्नदान होतं आणि दुसरं या तरडगाव या ठिकाणी ते आम्हाला या दिंडीस अन्नदान करतात. त्याबरोबर आमच्या दिंडीस लागणारी आरोग्याची सर्व व्यवस्था, तापाच्या खो तापावरच्या खो गोळ्या, संडासवरच्या खोकला, जे जे आरोग्य आरोग्याची काही तक्रार असेल ते सगळे ते आमच्या येऊन चेक करतात आणि इथं तरडगाव गावी सुद्धा येऊन जातात. हे दिंडीचा पहिला प्रवास आमचा सांगली येथील स्टेशन रोड येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथून तिथला परिसर संपूर्ण सावळ, सिद्धेवाडी, खोतवाडी, कुपवाड, उदगाव, परत बुधगाव, तुंग, जयसिंगपूर, जैनापूर, तुंग, काले येथून सर्व मिळून आम्ही हे वारकरी जवळजवळ एकशे पस्तीस ते एकशे पन्नास एवढ्या आम्ही या वारकरी यात सामील होतात. यात मोठमोठे आमचे कार्यकर्ते असतात, कोट्याधीश असणारे लोकंसुद्धा एक सामान्य शेत वारकरी त्या रूपात या ठिकाणी सामील होतात आणि जेवढी सेवा करता येतील तेवढ्या करतात. आजचा या ठिकाणी आमचा प्रवास पहिल्यांदा आम्ही काल्या ठिकाणी निघालो. काल्यानंतर देहूर या तीर्थ ठिकाणी तुकाराम महाराजांचे आम्ही पहिल्यांदा त्या जुन्या मूर्ती विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांचा पहिला अभिषेकाचा मान आमच्या या दिंडीस रमेश पांडुरंग हेगडे यांच्या दिंडीस आहे. आम्ही तिथं अभिषेक करून पहिल्यांदा अभंग हाऊसिंग सोसायटीत सकाळची पंगत होऊन आम्ही त्या ठिकाणी डोंगराव ह्याच्या बा भंडारा डोंगर या ठिकाणी जातो, ज्या ठिकाणी तुकाराम महाराज भंडारा आणि भामचंद्र या दोन ठिकाणी भजनासाठी जायचे. तो भंडारा डोंगरावरून दिंडी पायी अशी भामचंद्र डोंगरावर खाली येते, त्या ठिकाणी पहिला विसावा असतो. तिथून परत तुकाराम महाराजांचं प्रस्थान दुसऱ्या दिवशी झाल्यानंतर आम्ही आळंदी या ठिकाणी येतो. आळंदीतून मग हा प्रवास असा पुढं मजल दरमज करीत आळंदी, पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे आणि लोणंद, लोणंद तर आज ह्या तरडगाव या ठिकाणी आलेलो आहे. तेव्हा डॉक्टरांचं संपूर्ण टीम आज सातारा जिल्हा आरोग्य सेवेची या ठिकाणी सर्व अधिकारी या ठिकाणी येऊन आम्हाला आमची संपूर्ण विचारपूस करून काही तक्रार असल्यास लगेच आमचे आरोग्य तपासणी करून कोण आजारी असले तर त्यांना इंजेक्शन देऊन, सलाईन देऊन, सलाईनची सुद्धा व्यवस्था आमच्या ठिकाणी हे करतात. तेव्हा त्यांचे संपूर्ण जे पथक आहे त्या पथकाला आमच्या दिंडीच्या वतीने पहिल्यांदा आम्ही स्वागत करतो आणि त्यांच्या इथून इथून असंच भविष्यात पुढचं जे हे कार्य चालू आहे असं राहो, त्यांना उदंड आयुष्य देवो ही पांडुरंगचरणी त्यांचा आयुष्य आरोग्य आरोग्य सुखाचे समृद्धीचे आनंदाचे भरभराटीचे उन्नतीचे जावो ही पांडुरंगचरणी आम्ही प्रार्थना करतो.
आज सातारा जिल्हा तरडगाव या ठिकाणी अ, ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यानिमित्त आज अ, पालखी दर्शनाचा योगायोग आलेला आहे. मी प्रथमच तरडगावमध्ये आलेलो आहे. मी विशाल भोसले. तर आज डॉक्टर संजय कुंभार, जिल्हा हिवताप अधिकारी सातारा, त्याचबरोबर श्रीमंत माळवे, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी सातारा, आमचे पत्रकार मित्र अभिजित पवार, पत्रकार मित्र तानाजी पवार, पत्रकार मित्र प्रवीण कांबळे, त्याचबरोबर सर्व दिंडीतील ज्येष्ठ दिंडी मालक, अ, आज तरडगावमध्ये माऊलीचं दर्शन घेण्याचा योग योगायोग हा डॉक्टरांच्यामुळे आला. डॉक्टर गेले अकरा वर्ष झाले अन्नदान, त्याचबरोबर त्यांची जी वैद्यकीय सेवा तर देतातच अतिशय चांगल्या पद्धतीनं, त्याचबरोबर अन्नदान ह्या दिंडीसाठी गेले अकरा वर्ष झालं अन्नदान देत आहेत. त्यामुळं आम्हाला ह्या वर्षी येण्याचा योगायोग आला. त्याबद्दल मी माझ्याकडून तसंच दिंडीतील सर्वांच्या तर्फे डॉक्टरांचं अ, आभार मानतो की अतिशय चांगला त्यांनी उपक्रम केलेला आहे. त्याच पद्धतीनं अतिशय मोठ्या वातावरणात आता दिंड्या चालू झालेल्या आहेत. रथाच्या पाठीमागील आणि रथाच्या पुढील अशा दिंडींचं आगमन सुरू झालेलं आहे पालखी तळावरती. आता थोड्याच वेळानंतर पालखी तळावरती अ, यांची माऊलींची पालखीसुद्धा येणार आहे आणि दर्शनाला सुरुवात होईल. धन्यवाद. राम.